इतक्या निर्दयीपणे मारलं त्यांनी की विचार करला तर करू शकत नाही माणूस. एक इंच सुद्धा जागा अशी शरीरावर की इथं मा- मारलं नाही, ते पण सोडली नाही. त्यात ते सोडा, आम्ही तिथं सोडायला गेला, बाई मुलगी मी हा म्हातारा बाबा त्यांना त्यांना सुद्धा हा इथं स्टॉपवर आले होते.
माझ्या मुलासमोरची मराठीत बोलू का माझ्या मुलासमोरची माझ्या मुलासोबत जी झाली ती बा- काय काळीमा फासणारी घटना ज- जगात कुठे, देशात काय कुठेही अशी झाली नाही.
हो.
तिला मारहाण केली त्याला, त्याच्यावरती त्याच्या अंगावरती इतके म्हणजे तीक्ष्ण वार करून इंचभर जागा अशी ठेवली नाही की बा इथं आपण तिथं पट्टी वगैरे करू, ती पण नाही. त्याला लघु शंका सुद्धा पाजण्यात आली. काय पाणी पाणी करत होता. इतकी निर्दय हत्या मानव त्याला पा- शोभणारी नाही. काय महा मला न्याय पाहिजे. त्यांना मकोका अंतर्गत फाशीची स- शिक्षा झाली पाहिजे. हा हीच आमची कुटुंबाची मागणी आहे. बस, काय याच्या पुढे आम्हाला काय बोलायला सुद्धा शब्द राहिले नाही. <laughs>